नमस्कार, अं, माझं नाव वामन कोल्हे. आमचे सहकारी मित्र अं, योगेश काकडे सर आणि काका तुमचं नाव काय म्हणले?
दासराव कातोरे.
दासराव कातोरे. तर सरांना ऑलरेडी शुगरचा प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे. तर शुगरसाठी आपण आजच्या डेटला जर बघायला गेलं, sugar free lotion याचा आपण लाईव्ह डेमो घेत आहे. आणि डेमो कसा घेतोय, जेणेकरून आज सरांचं जेवण झालं, जेवण झालं होऊन जवळपास दीड तास झाले आणि दीड तासानंतर आपण हा डेमो घेतोय, जेणेकरून की आपल्याला बघायचं की या शुगर फ्री लोशनचा खरंच रिझल्ट किती मिनिटामध्ये भेटतो. तर हे झाल्याच्या नंतर आपण डेमो अगोदर लाईव्ह घेणार, त्याच्यानंतर चाळीस मिनिटांनी डबल आपण त्या शुगर चेक करणार. आता आपण लाईव्ह शुगर चेक करतो सरांची. शुगर चेक झाल्याच्या नंतर डबल तीस ते चाळीस मिनिटामध्ये आपण हे औषध जे आहे दहा मिनिटं रब करायला देणार.
श्वास सोडून घ्या.
किती सर शुगर बघू शकता, एकशे ब्याऐंशी ही रिडिंग आलेली आहे, बरोबर आहे.
ब्याऐंशी. निदानात
तर आपण सध्याच्याला आपलं जे शुगर लोशन जे आहे हे आपण रब करायला देणार, तर तिथून चाळीस मिनिटांनी डबल आपण काका शुगर चेक करू.
तीन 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 चार चार तीन तीन वेळेस.
बस
हम्म. घासा सर.
कर घासा.
घसा.
चांगलं का सर जरा?
हां, घसा.
हां, बंद करा सर. पहिल्यांदा आपण रिडिंग घेतली सरांची, एकशे ब्याऐंशी रिडिंग झाली होती. आपण शुगरचा डेमो हा लाईव्ह डबल पण घेतोय, बरोबर आहे.
एकशे चाळीस.
एकशे चाळीस. सर किती होती पहिली काका?
ब्याऐंशी.
सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बाबा आपल्या प्रोडक्टचा चाळीस मिनिटामध्ये रिझल्ट आहे. कंटिन्यू जर उदाहरण एखाद्या व्यक्तीला इन्सुलिन चार टाइम चालू असेल, टॅबलेट चालू असेल, जर उदाहरण त्यानंतर तीन महिने, सहा महिने, नऊ महिने जर कंटिन्यू जर कोर्स केला, त्याच्या रेग्युलर लेवलला बीटा सेल काम करते, रेग्युलर लेवलला पॅनक्रिया काम करतो, इन्सुलिन शरीर ऑटोमॅटिकली तयार करतं. त्याच्यानंतर त्याला कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही टॅबलेट किंवा कुठलीही इन्सुलिन बाहेरून घ्यायची गरज पडणार नाही. तर अशा तरीकेने आपल्या रिच वे कंपनीचा हा डेमो झाला आहे. एकदम जबरदस्त तरीकेने आपल्या रिच वे कंपनीचा रिझल्ट आहे. प्रॉपर सर आरळचे इथं, तालुका
तालुका.
वसमत.
वसमत.